हे बघा मित्रांनो, हे बघा, एका ठिकाणी मला यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली आणि फेसबुक फॅमिली पण भेटलेली आहे. हे माझ्या बहिणीचे मुलं आहेत. त्यांना म्हणाले, सांगा रे तुम्ही कोण आहात, व्हिडिओमध्ये बोला. काही नाही, नुसते हसत सुटले. <laughs> मला बघून गाडीहून खाली उतरले लगेच. आणि आम्ही एका जंगलात आता दहा मिनटं अंतरावर ते गाव आहे आणि <laughs> खूपच मजा आली. मग आमची इनबाई काय कर, या जंगलामध्ये खूपच टेंभुर्णीचे पानं आहेत. तर माझी इनबाई बोलते की बघा, ह्या पानापासून बिड्या बनल्या जातात. तर त्या पानाची ओळख करून देत आहेत मला त्या. त्याच्यापासून बिड्या बनतात. ते उन्हाळ्यात जंगलातले लोक तोडून येतात आणि बनवतात.
हे बघू शकता मित्रांनो, हे रिलेटिव्ह म्हणतात की ह्याच्यापासून बिड्या बनतात.
बिड्या वगैरे असं मला माहिती आहे, बाकी काय
उन्हाळ्यात हे लोक घरी घेऊन जातात आणि ते असं एकावर एक ठेवून असे जमा करतात ते लोक. आणि मग असं वाटते त्याला सुकवतात आणि मग विकतात. असं मला माहीत नाही एवढं नक्की काय ते, पण ह्याचा काही असा वेगळा वास येत नव्हता, सुगंध, म्हणजे असे साधेच पान वाटतं, जसे काही पळसाच्या पानासारखे होते. असं ह्या जंगलामध्ये एवढं सर्व जंगल सुकलेलं आहे, पण हे पान अगदी हिरवं हिरवंगार दिसत होते. तुम्ही बघू शकता टेंभुर्णीचे पानं.
चला तर मग आमच्यासोबत लग्नाला. वातावरण बघा कसं ढगाळ आहे. पाऊस पाऊस पण आहे, वातावरण ढगाळ आहे, बघू शकता.
मंगलं
मे शरणं
धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्.
शरणं वरं
संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. सब्बपापस्सकरणं कुसलस्स उपसम्पदा सच्चीतपरियोदपनं एतं बुद्धान शासनं. साधु। साधु।
महाकारुणिक भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की त्याच्यानंतर आमचे बौद्धाचार्य सर्व प्रतिज्ञा उठून घेत आहेत, तेव्हा आपण दोन मिनिट शांतता राहावी.
जय.
सांगा तर मित्रांनो, मग कसा वाटला तुम्हाला हा लग्न सोहळा? मला तर बाबा खूपच मज्जा आणि मज्जा झाली. आणि आता जायच्या टायमाला मग सर्वांची भेट घेतली, सर्वांची भेट घेतली आणि निघायचं आता. लग्न सोहळा आणि जेवण आटपल्याच्या नंतर सर्वजण घरी निघण्याच्या तयारीत होते, कारण कारण संध्याकाळच्या टायमाला जर पावसानं गोंधळ घातला तर मग सगळे वांदेच होतील आणि प्रत्येक जणाला लांब जायचं होतं, म्हणून प्रत्येकजण आपापल्या तयारीत होतं. मी मात्र फोटो आणि पंक्तीला बसून जेवण्यात वेगळीच मज्जा आहे ना मित्रांनो, मस्तच मज्जा, छान वाटते असं कधीतरी, मस्त मज्जा. तर मग आता जेवण झाल्याच्या नंतर लाचचा जो विधी असते ते प्रत्येकजण आपापल्या गावी जाण्यासाठी तयार आहेत. बघू शकता आपापली तयारी करत आहे सर्वजण. मी मात्र बाबा फोटो आणि व्हिडिओ शूट करण्यामध्ये मग्न आहे. चला मला पण निघायचंच आहे म्हणा, पण सर्वजण पाहुणे बघत पण होते. पण आता मी काय करणार, मला तर व्हिडिओ शूट करायचा म्हणजे करायचाच आहे. तुम्हाला कसा वाटला हा लग्न सोहळा मला नक्की कमेंट करून सांगा प्लीज. आणि माझा हा व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर करा. Okay, tata, bye bye. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. चॅनलला नक्की सबस्क्राईब.